नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी Atharv Kunte तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण सावंतवाडी तालुक्यातील तळवडे गावामध्ये आहोत. तळवडे बाजारपेठेपासून 1 किलोमीटर अंतरावरती आणि ग्रामपंचायतच्या डांबरी रस्त्याला लागून आपल्याकडे 32 गुंठ्याचा NA plot विक्रीसाठी उपलब्ध झालेला आहे. पूर्णपणे जागेला तारेचं कुंपण केलेलंच आहे आणि पूर्णपणे माती प्लॉट आहे, लेवल केलेला आहे. प्लॉटमध्ये आपल्याला 14 ते 15 धरती आंब्याची झाडं उपलब्ध आहेत आणि प्लॉट पूर्ण डांबरी रस्त्याला लागून आहे. लाईट कनेक्शनसाठी लाईटचे पोल आपल्याला रस्त्याच्या बाजूला आलेलेच आहेत. पाण्यासाठी तुम्ही विहीर किंवा बोरवेल निश्चित करू शकता. आणि सिंगल ओनर आणि Clear Title property आहे. Seaprate 7/12 नकाशा या प्रॉपर्टीचा आपल्याला उपलब्ध आहे. त्या प्रॉपर्टीची अधिक माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलीच आहे. जर तुम्हाला साईटची व्हिजिट करायची असेल तर आमच्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा.